नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मी पाटील आहात हे सांगितलं आणि साहित्यिक पाटील आहात हे तुम्ही सांगितलं. कदमांचं आणि पाटलांचं चांगलं नातं आहे. कदम पाटीलच्या पाठीमागे, कुठल्या पाटलांच्या मागे ते फक्त चार जूनला कळेल. आणि
इथं तिथं या हवा देखो जहा, हाय आपलीच हवा.
मी पाटील आहात हे सांगितलं आणि साहित्यिक पाटील आहात हे तुम्ही सांगितलं. कदमांचं आणि पाटलांचं चांगलं नातं आहे. कदम पाटीलच्या पाठीमागे, कुठल्या पाटलांच्या मागे ते फक्त चार जूनला कळेल. आणि
इथं तिथं या हवा देखो जहा, हाय आपलीच हवा.